थोडासा कर्मावर विश्वास ठेवायला पुन्हा चालू करा. कारण माझा पर्सनल अनुभव सांगतो, आजकाल लोकांनी कर्मावर विश्वास ठेवणंच बंद करून टाकले. सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट अशी आहे की हे जग अ, निर्दयी आहे आणि आपणही तसंच झालं पाहिजे. मी खूप लोकं पाहतो आणि मी खूप लोकांना समजवायचाही प्रयत्न करतो. लोकांना खूप शॉर्ट लिव्हड लाईफ जगतात. पैसा ही अशी गोष्ट आहे जी आज आहे, उद्या नाही आहे, परवा परत असणार आहे. It is a काय म्हणतात त्याला, इनकन्सि कन्सिस्टंट ॲसेट. ती तुम्ही कितीही प्रमाणात कमवू शकता. आंबा खायचा असेल तर आंब्याकडे बघून आंबा मिळणार नाही, झाड लावायला लागणार. ॲब्सोल्युटली. आज लावलं तर ते पाच वर्षानंतर फळ देणार आहे. नुसतं आंबा बघत बसलो, फोटो बघत बसलो, दुसरा आंबा खातोय ते बघत बसलो, आंबा भेटणार नाही. मी नेहमी मला जर रँडम डोनरचा किंवा एखाद्या व्यक्तीचा फोन आला विचारपूस करायसाठी, मी नेहमी त्यांना एकच गोष्ट सजेस्ट करतो, फोनवर बोलण्यापेक्षा प्लीज इथे या. ज्या आजी आजोबांना आम्ही मदत करतोय ना, त्यांच्या घरापर्यंत या, त्यांची परिस्थिती बघा आणि त्यानंतरच डिसाईड करा तुम्हाला Donate करायचं आहे की नाही.